आपलं जे हे बदलापूर आहे हे भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे. आपल्या नगरपालिकेचा कार्यभार आहे तो पूर्ण पारदर्शक ठेवणार आहे. ज्या ज्या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे नगरपालिकेकडून, तो तो एक एक रुपया कुठे वापरला जातोय हे सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. तसेच इतरही आणखीन कामं आहेत की जी स्टेशन म्हणजे आपल्या प्रभागातील शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाऊल उचललं जाणार आहे. स्वच्छतेच्या बाबतीत महत्त्वाचं पाऊल उचललं जाणार आहे. तसेच जो आपला पूर्व पश्चिम कार्मेल स्कूलच्या इथला जो ब्रिज आहे, कार्मेल स्कूल ते तलाव हा जो ब्रिज आहे ह्याच्यासाठी प्राधान्याने मी काम करणार आहे. तसेच येथील मुख्य चौकांचे रुंदीकरण आणि सुशोभीकरण, आपल्या बदलापूरमधले प्रमुख जे चौक आहेत त्यांच्यासाठी काम करणार आहे. बदलापुरातील 600 फूट उंच क्षेत्रफळ असलेल्या सदनिका नागरिकांनी घरपट्टी 50%ने सर्वसाधारण कर कमी करून नागरिकांना दिलासा देणार अशी शासकीमध्ये 50% सवलत नागरिकांना मिळवून देणार आहे. त्याच्यासाठी राज्य सरकारशी याबाबतीत चर्चा करून ठोस पावले उचलली जाणार आहेत. तसेच ऑनलाईन संगणक प्रक्रियेच्या बळकटीकरणासाठी जास्त करून काम करणार आहे, कारण काय आता हे टेक्निकल युग आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत आहेत, तर नगरपालिकेच्या पण बऱ्याचशा गोष्टी पारदर्शकतेने ऑनलाईन होतील ह्याच्यासाठी जास्त करून मी काम करणार आहे.